आजकाल समाज कितीही प्रगत झाला तरी प्रेम नावाची गोष्ट अजूनही लोक स्वीकारायला तयार होत नाहीत. प्रेमाने जग बदलता येतो असं आपण म्हणतो, मात्र हेच प्रेम जीवावरतीही उठू शकतो. ज्या मुलीला घरचे हाताच्या टालफोडाप्रमाणे सांभाळतात त्याच मुलीने जर घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं तर खुनी बनतात. ही घटना घडली आहे jalgaonात. प्रेमविवाह केल्याच्या रागातून घरच्यांनी जावयाचा खून केला आणि संसार सुरू होण्याआधीच मुलगी विधवा झाली. झालं असं की mukesh shirsat हा 26 वर्षीय तरुण आणि पूजा एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांचं प्रेम बहरत गेलं आणि प्रेमापासून सुरू झालेला प्रवास सप्तपदीच्या लग्नबेळात अडकला आणि घरच्यांच्या विरोधात जाऊन प्रेमाला सोडायचं नाही, शेवटपर्यंत निभवायचं म्हणून लग्न केलं आणि लग्न होऊन काही दिवस उलटत नाही तोपर्यंत आयुष्याचा सैराट झाला आणि mukesh shirsat हा प्रेमाचा बळी ठरला. प्रेमविवाह केल्याच्या रागातून जावयाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण jalgaonात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 10 जणांना अटक केली आहे. मुकेश आणि पूजाचा संबंध कसा आला ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. 5 वर्षापूर्वी mukesh shirsat आणि पूजा यांचे प्रेम संबंध जुळले होते. दोघेही jalgaon शहरातील पिंपराळा परिसरात असलेल्या हुडको भागातील रहिवासी होते. 5 वर्षापूर्वी jalgaonात mukesh shirsatने बनसोडे कुटुंबातील पूजा नामक तरुणीशी पळून जाऊन लग्न केलं. घरच्यांच्या विरोधात जाऊन पूजाने मुकेश सोबत लग्न केल्याने तिच्या कुटुंबियांच्या त्यांच्यावर राग होता. या लग्नानंतर मुकेश पहिल्यापासूनच टार्गेटवर होता. मुकेश हातमजुरी करून संसार चालवायचा तर पूजा ही घरकाम करून संसाराला हातभार लावत होती. मुकेश आणि त्याच्या सासरच्या नातेवाईकांमध्ये 18 जानेवारीच्या संध्याकाळी वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी काही लोकांनी प्रयत्न केले, पण रविवारी सकाळी सुमारे 8:30 वाजता तो दुकानात एकटा जात असताना पूजाच्या कुटुंबियांनी त्याला गाठले आणि कोयता चॉपरचे वार करत निर्घृणपणे मुकेशची हत्या केली. त्याला मारताना मध्ये पडलेल्या त्याच्या घरातील त्याचा भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ, चुलत बहिणीवरही वार करत जखमी केले. या प्रकरणात आता पोलिसांनी आतापर्यंत 6 जणांना अटक केली आहे. दरम्यान मुकेशची गर्भवती पत्नी पूजा हिच्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तिच्यावरही वार करून तिलाही संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र पूजाची नणद वेळीच घटनास्थळी पोहोचली आणि तिच्या हस्तक्षेपामुळे गर्भवती पूजा या हल्ल्यातून बचावली. दुसरीकडे लग्नाला 3-4 वर्षे लोटूनही पूजाच्या माहेरच्यांकडून सातत्याने वाद निर्माण केले जात होते. अनेकदा हे वाद पोलिसांपर्यंतही गेले. पूजाच्या घरचे वारंवार तिला आणि मुकेशला जीवे मारण्याच्या धमक्याही देत होते, पण कौटुंबिक वादामुळे पोलिसांनी कोणतीही कठोर भूमिका न घेता दोनही कुटुंबियातील संबंध सुधारण्याचा प्रयत्न केला.
पण मुकेशचा काटा काढायचाच हे पूजाच्या माहेरच्यांच्या डोक्यात होतं. या प्रकरणात आता पोलिसांनी आतापर्यंत 6 जणांना अटक करण्यात आली आहे. jalgaon आतील घटनेने पिंपराळा हुडका परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. मुकेशच्या हत्येने कुटुंबियांनी हंबरडा फोडलाय. संतापानं द्वेषाने पेटलेल्या पूजाच्या कुटुंबियांना अटक करण्यात आली आहे. मयत तरुणाचे काका निळकंठ शिरसाट म्हणाले, मुकेशचे त्यांच्या मुलीसोबत प्रेमविवाह झाल्यामुळे सासरच्या मंडळींशी जुने वाद होते. त्यांनी हे वाद कधीही संपवले नाहीत. उलट त्याला त्रास देण्यासाठी नेहमीच संधी शोधत राहिले. रविवार असल्याचं त्यांना माहिती होतं, त्यामुळे तो घरी असेल याची खात्री करून त्यांनी आधीच जमाव जमवला. यासोबतच आपण काहीतरी करू, त्यामुळे त्यांनी असे काम केले. कोयते, रॉड आणि तलवारीने मारहाण करण्यात आली. विटा देखील फेकण्यात आल्या. 25 ते 30 जणांनी हल्ला केला. त्यांना वाटत असेल की त्यांनी आमच्या पोराला मारले आहे, त्यांचे देखील आम्ही 1-2 खल्लास करू, तरच आम्ही राहू, असे त्यांनी म्हटले. मृत मुकेशच्या चुलत्याने या बदल्याचा विळा उचलला आहे. आपण प्रेमविवाह केल्याने आपल्या परिवारातील लोकांनी आपल्या पतीची हत्या केली आहे म्हणून मुकेशच्या पत्नीने टाहू फोडला होता. प्रेमविवाहानंतर डूख धरून 5 वर्षांनी माहेरच्या लोकांनीच नवऱ्याला निर्घृणपणे संपवलं. या हत्येने आपलं आणि आपल्या लहान मुलींचे आयुष्य अंधारात गेलं आहे. आपल्या पतीची हत्या करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी मृत मुकेशच्या पत्नीने केली आहे. पूजाच्या आर्त हंबरड्यानं jalgaonसह गाढेनगरसह संपूर्ण गाव गहिवरलाय. मुकेश आणि पूजा यांना 3 वर्षाची मुलगी असून पूजा गर्भवती आहे. अशा परिस्थितीत मुकेशची हत्या झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हल्लेखोरांनी केलेल्या अमानवी कृत्यामुळे परिसरात संताप व्यक्त होत आहे. मुकेशच्या बहिणीने हल्लेखोरांना कठोर शिक्षेची मागणी केली आहे. तिने न्यायासाठी आवाज उठवताना दोषींना फाशीची शिक्षा देण्याचा आग्रह धरला आहे. मुकेशची त्याच्याच घरासमोर सासरच्या लोकांनी हत्या केल्यामुळे jalgaonात थरकाप उडाला आहे. शहरातील पिंपराळा हुडको परिसरात तणावाचे वातावरण आहे. प्रेम करणे सोपे आहे, त्याला निभवताना मुकेशला बराच संघर्ष करावा लागला. ज्या वयात मुकेश सोबत सुखी संसाराची स्वप्न पाहिली त्या मुकेशचा खून होताना पूजाच्या मनाला काय यातना झाल्या असतील ते देव जाणे. मात्र सासरच्या लोकांनी मारहाण करताना पूजाच्या पोटात मुकेशचा वंश वाढतोय याचाही विसर त्यांना पडला.
मनाच्या विरुद्ध जाऊन केलेलं लग्न पूजाला महागात पडलं, मात्र या घटनेनं माणुसकी संपत चालली आहे याचंही दर्शन या घटनेतून घडलं. पूजाच्या नवऱ्याच्या खुनातील आरोपींना काय शिक्षा होते हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.